थांब.
दे ना.
डन.
नाही, एक अल्टरनेट असते का रे ते? कुठे ते? हं?
हो हो, अल्टरनेट असते.
मग ठीक आहे.
एक इकडे एक तिकडे एक. हां, बरोबर आहे.
अरे वेट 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 श्रीषा, थांब थांब.
अगं ते बाहुली टाकायला पाहिजेत की आज छोटे छोटे मॅन्स मॅन्स मॅन
ते टाकू ते अडकव अडकव ते तर बरोबर आहे ते.
अडको हा बस.
मॅन कसं लावणार ते? ह्यात घालूनच लावतात तो साहेब.
अरे अरे ठीक आहे, ते पहिल्यांदा ते मॅन पण टाकायला पाहिजे. थांब, ठीक आहे, हे तिकडनं घाल. हे तिकडून घाल.
अरे हे सगळं काम आमची श्रीषा करते. Wow, good. अभ्यास स्वतः कर. पिलू इथं सोडून एक घाल की, कशाला इकडे तिकडे चाललंयस?
करू दे.
आपलं वेळ वाचतंय ना. हां, आता इथे एक घाल, हा सोडून इथे एक घाल. येस. किती बाळ हुशार झाले ग, मोठी झाली बाई फक्त.
ठीक आहे, आता हे रेडवाले आहेत ना, इकडनं घालतोय. वेट,
पहिला रेड घाला.
मी तुमची मरे.
किती प्लेअर आहेत?
एका ह्याच्यात किती आहेत?
तीन आहेत. अजून एक रेड.
अजून एक आहे.
आता माझ्या मताशी सहमत तर तुम्ही असणारच आहात, कारण आपल्या घरातल्या मुलीचा बर्थडे म्हणजे आपल्या घरात एक नवीन उत्सवच सुरू होत असतो. सगळ्यांना ॲक्च्युली मला वाटतं की बाबा हे सगळ्यांच्या कडेच असं होत असेल असं मलाही वाटतं. सो चला, नमस्कार आणि कसे आहात सगळे? मस्त ना? चला, आजचा दिवस हे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली श्रीषाचा बड्डे आहे, सो त्यामुळे हे बड्डे गिफ्ट मागवलेलं आहे. सो तीसुद्धा खरंच खूप खुश आहे आणि आपल्या गोड मुलीचा बड्डे म्हटल्यावरती आपण काहीतरी ऑर्डर करायलाच हवं, काहीतरी खास हा गिफ्ट द्यावंच हवं, कारण गोंडस लेकीचा वाढदिवस आहे म्हटल्यावरती आपली धमाल तयारी तर व्हायलाच हवी. सो आजच्या ब्लॉगमध्ये मी थोडीफार धमाल आपली जी काही तयारी आहे तर ते दाखवते आणि व्हिडिओ लेंदी होत असेल तर नेक्स्ट पार्टमध्ये आपले धमाकादार बड्डे सेलिब्रेशन दाखवणार आहे. सो त्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो अशा पद्धतीनं हे म्हणतात फुसबॉल, खूप दिवस झालं तिची इच्छा होती त्यामुळे हे मागून घेतलेलं आहे. सो त्याचं मी ॲक्च्युली लिंक देते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, सो नक्की एकदा चेक करा, कारण खरंच खूप छान आहे. मुलं इंडोर गेमसुद्धा खेळू शकतात आणि मस्त आहे, मलाही खूप आवडलं आणि क्वालिटीसुद्धा खरंच खूप छान आहे. सो नक्कीच मी आपल्या लिंक ह्याची मी देते, सो नक्की एकदा चेक करा. आणि चला, ॲक्च्युली ना की उद्या तिचा आपण बड्डे करायचा आहे. सो विचार केला की आपल्याला हे ऑनलाईन ऑर्डर मिळालेलं होतं, सो तयारी कशी आहे काय आहे तर हे बघत होतो आम्ही. आणि थोडीफार घरी लोकं येणार म्हटल्यावरती आपली ॲक्च्युली आपल्या मध्यमवर्गीय लोकांचं एक पहिलं असतं की बाबा क्लिनिंग.
त्याच दिवशी.
सो त्याही गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, कारण आपल्याला नीटनेटकेपणा हवाच. घरी कोण येणार म्हटल्यावर आपण थोडीफार तयारी करतच असतो, नाही असं नाही. सो क्लिनिंगसुद्धा करायचं आहे आणि ॲक्च्युली मेनूसुद्धा आपल्याला ठरवायचा आहे. सो त्याचाही विचार करायचा आहे. सो हे कसं वाटलं तर नक्कीच मला कमेंट करू.
Next day, the next day, the next day.
हे किती घेतलं तुम्ही?
1.75.
1.75.
हम्म.
मध्ये किती जणांचं होईल ह्यामध्ये आता?
यामध्ये आता होईल की काहीतरी आता 30 लोकांचं होईलच की.
ह्यामध्ये होईल ना?
हम्म. 1.75 म्हणजे ह्याच्यामध्ये 1.75 किलो नाही, हे डब्याने 1.75 हो.
अच्छा, हे अर्धा किलो होईलच की, बरोबर आहे.
हम्म. हा हा, म्हणून तसं म्हटलं.
ठीक आहे. आणि मग गूळ किती आणि साखर किती?
हे 1.5 किलो आहे ते.
1.5 किलो आहे.
हा, 1.5 किलो आहे.
मग साखर आणि हे किती घेणार आहे मग ह्याच्यात?
हे पण 1.5 किलो लागेलच की.
हो, मग तुम्हाला साखर आणि गूळ दोन्ही देऊ मग?
हम्म. हा, हो चालेल.
हे शिजू देतो तोपर्यंत.
हम्म, हम्म.
चालेल चालेल. सकाळची सुरुवात तशी आपली थोड्याशा आवरावरीने सुरू झाली, कारण स्वच्छता करणं आणि घर स्वच्छ ठेवणं हे आपलं पहिलं पाऊल असतं. सो त्यामुळे मी उठल्यापासून श्रीषाला स्कूलला पाठवले, साहेबसुद्धा ऑफिसला गेले. सो म्हणून म्हटलं की चला पहिला आपल्या तयारी करू की आवरावरीनं घर स्वच्छ ठेवणं हे आपलं पहिलं कर्तव्य म्हणण्यापेक्षा पहिलं पाऊलच असतं हे आपलं. सो त्यासाठी मी तयारी चालू केली. मग थोडंसं फोन इकडे तिकडे येत होते सगळ्यांचे, कारण श्रीषाचा बड्डे म्हटल्यावरती. तर त्यात मी ॲक्च्युली ठरवलेलं होतं की बिर्याणी पार्टी ठेवायची, बट प्राजक्ताचं काहीतरी वेगळंच डोक्यात होतं. तर ती म्हणायला लागली की नाही, आपण काहीतरी जेवण काहीतरी ठेवू, कारण जेणेकरून सगळे आले की जेवण करून पोट भरून जेवण करून आपल्या घरातनं बाहेर जाणं महत्त्वाचं. सो मलाही ते पटलं, म्हणून मग म्हटलं की ह्या आपल्या ताई होत्या, तर त्या ताईंना विचारलं कॉल करून, तर तेही तयार झाले लगेच. त्यांना फक्त साहित्य द्यायचं होतं, ते सगळं त्यांचं त्यांनी करणार होते. सो मीही त्यांना पहिल्यांदा एकच सांगितलं की बाबा खूप वेळ कमी आहे आणि कमी वेळेमध्ये माहीत नाही मी तुम्हाला कितपत हेल्प करू शकते. सो त्यामुळे की पूर्ण जबाबदारी ही तुमची असेल, साहित्य कुठे कुठे आहे ते मी सगळं तुम्हाला देईन म्हटलं. पण मोस्ट ऑफ the time म्हणजे असं आपल्याला होतं की बाबा कधी कधी आपल्याला वेळ मिळतो किंवा नाही मिळत, असंही होत असतं. बट मी त्यांना आधीच क्लिअर केलेलं बरं असतं की बाबा मी हेल्प करणार आहे की नाही, कारण त्यांच्याही डोक्यात असतं की बाबा आपण हेल्प करू, सो त्यामुळे पटकन होईल, मग नंतर ना परत मग तुम्ही हेल्पच केला नाही, अशा गोष्टी होत जातात. त्यामुळे मी त्यांना आधीच पहिल्यांदा क्लिअर केलं होतं की माझी हेल्प ही कमीच तुम्हाला लागेल, सो असं असेल तर आपण प्लॅन करू. सो त्या म्हणायला लागल्या की नाही माझं मी करते, असं विषय झालेला होता. बट आपलंही मन थोडंसं थांबत नाही म्हणून असं म्हणू शकतो, कारण आपण आपली कामं झाली की आपण त्यांनाही मदत करतच असतो. कारण कसं असतं की आपल्या घरातला तो कार्यक्रम असतो, आपल्याला सगळ्या गोष्टी लवकर आवरायच्या असतात. त्यामुळे मग मी विचार केला की चला पटकन त्यांना हेल्प करू. तर ॲक्च्युली आमचा नंतर असा विषय झाला की थोड्या वेळानं की पुरणपोळी करू, कारण खूप दिवस झालं पुरणपोळी अशी केलीही नव्हती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुणाला खाऊ घातलं नव्हतं पुरणपोळीचं. आणि आता एवढं छान श्रीषाचा बड्डे आहे आणि बड्डेला कोणी पुरणपोळी करतील न करतील माहीत नाही, बट माझा विचार आला की जे काही आपले फ्रेंड्स आहेत, सगळे आहेत सोसायटीमधले आहेत, तर त्यांना आपण पुरणपोळीचं जेवण घालू.
कसं भारीच वाटतं, थोडंसं वेगळं वाटलं पण ठीक आहे, कारण आपण सणावाराला पुरणपोळी करत असतो. पण मग विचार केला की चला आपण पुरणपोळीचाच बेत करू. आणि सगळ्यांना ना की त्यांनी मूग भजी खूप छान करतात असं मी ऐकलं होतं, त्यामुळे मी त्यांना म्हटलेलं की मूग भजीसुद्धा आपण करूया. सो त्याची रेसिपी आता मी तुम्हाला बघू की आता जर कंटिन्यू झालं तर मी दाखवेन, नसेल तर नेक्स्ट पार्टमध्ये तर मी येईनच आपली भजी, कारण मी सगळं त्यांना डिटेल सगळ्या गोष्टी विचारून घेत असते. कारण कसं असतं, आपणही करत असतो पण त्यांचे काहीतरी छोटे मोठे टिप्स आणि ट्रिक्स असतात, सो ते आपल्याला कळाले ना की आपण पण तशा गोष्टी करू शकतो. सो त्यामुळे मग मी त्यांना छोट्या मोठ्या गोष्टी विचारतही होते, लक्षसुद्धा होतं माझं किचनमध्ये, बट मला माझं क्लिनिंग पहिल्यांदा पार्ट हे पूर्ण करायचं होतं. मग त्यांना मी घेऊन आले, घेऊन येऊन म्हटलं की त्यांना ह्या ह्या गोष्टी सगळं आहेत असं सांगितलं, म्हणजे ते सुद्धा कामं करायला रिकामं आणि आपण आपली कामं करायला वगैरे रिकामं. आणि मला काय वाटतं की आपण स्वयंपाक म्हणजे आपल्या जे कोणी बड्डेसाठी येतात ना, तर ॲक्च्युली त्यांच्यासाठी एवढं खास तयारी करणं आपल्या मुलीच्या बड्डेसाठी, तर मला असं वाटतं की ते माझ्यासाठी ना की आपल्या मुलीच्या प्रती किती प्रेम आहे किंवा आपण प्रेम व्यक्त करण्यासाठीच हा एक खास मार्ग असतो असं मला वाटतं. आणि ते सगळे करतात, इवन मी असं एकटी म्हणत नाही आहे की खूप जणांनी तर खूप मोठे मोठे पार्टीज वगैरेही करत असतात, त्यात नो डाऊट. त्यामुळे तो एक आपला मार्ग असतो प्रेम व्यक्त करण्याचा असं मला वाटतं. आणि तुम्हाला काय वाटतं तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर ॲक्च्युली मी सकाळी डीमार्टलासुद्धा जाऊन आले आणि येताना रिटर्न्स गिफ्टसुद्धा घेऊन आले, कारण किती येणार आहेत किंवा काय ह्याची लिस्टसुद्धा पहिल्यांदा सुरुवातीला काढलेलं होतं मी, आणि नंतर रिटर्न गिफ्ट जे काही गोष्टी आपल्याला लागणार आहेत तर ते. आणि म्हटलं आता क्लिनिंगची आपली प्रोसेस चालू करू, कारण वेळ कमी आहे, कामाला मी एकटीच आहे, तशा ह्या ताई आल्या म्हणून स्वयंपाकचं टेन्शन तरी गेलं. ॲक्च्युली बाहेरच सगळ्या गोष्टी ऑर्डर करायच्या होत्या, बट म्हटलं आता बाहेरचं खाण्यापेक्षा चला घरी येऊन ते स्वतः बनवत आहेत, पण किचन ओटा हे सगळं घाण होणार हे इतकं मला माहिती होतं. ऑलरेडी किचन सगळं स्वच्छ झालेलं होतं, मग म्हटलं की नंतर ना त्या गेल्यावरती परत एकदा करू. सो त्यासाठी मग म्हटलं की चला करा, कारण सगळे घरचं खाऊन जातील असं मलाही वाटलं. सजावट अजून बाकी आहे, त्यामुळे फुगे, लाईट्स आपले काहीतरी साधंच करायचं आहे पण छान करायचं आहे, सो ते सुद्धा बाकी आहे. सो एकटीच सगळ्या गोष्टी नाही करू शकत, त्यामुळे म्हटलं की नंतर ना आपण करू. आणि आजचा दिवस तर सुरू झाला एकदा छान ऊर्जेने, आणि आपल्या श्रीषासाठी घरातला प्रत्येक कोपरा आपल्याला स्वच्छ आणि सुंदर ठेवायचा आहे, स्वच्छ आणि सुंदर करायचं आहे, कारण तिच्या प्रत्येक वाढदिवसाला मला असं वाटतं की घरात एक वेगळं समाधान असावं आणि ती हसली की सारं, म्हणजे ती हसली की सारं काही सार्थ वाटतं. त्यामुळे मग असं वाटतं की प्रत्येक कोपरा हा छान स्वच्छ करून ना की प्रत्येक कोपऱ्यावरती भिंतीत सगळं तिचं स्माईल, तिचं हसणं, हसत खेळत राहावं असंच वाटत असतं, असे प्रत्येक आईला वाटत असतं. त्यामुळे इकडं स्वयंपाकसुद्धा सुरू आहे आणि इकडे माझं क्लिनिंगची प्रोसेससुद्धा सुरू आहे. सो चला आता परत श्रीषालासुद्धा आपल्याला पिक करायचं आहे, सो त्यासाठीही आपल्याला परत एकदा बाहेर जायचं आहे.
आणि अजून एक बॅड न्यूज आपण म्हणू शकतो, कारण प्रत्येक वेळेला मी असं खूप जणांच्या बड्डेला ना की स्वतः केक बनवून मी त्यांना दिलेलं आहे, बट आपल्याजवळ असलेलं केक शॉप आहे ना तर ते बंद झालेलं होतं. सो त्यामुळे मला काहीच मटेरियल मिळालेलं नाही आहे. त्यामुळे मग मला आता तिच्या बड्डेच्या वेळेला ना की श्रीषासाठी मला केक बनवता येत नाही आहे, त्यामुळं की केकसुद्धा बाहेरच ऑर्डर केलेली आहे. सो ते सुद्धा आपल्याला येईल. खूप असं कधीच झालं नव्हतं आजपर्यंत, बट एक ह्या गोष्टी झाल्या. म्हटलं की ठीक आहे, जेव्हा आपण आता शॉपमध्ये दुसरा तर थोडंसं लांब आहे त्यामुळे काही गेले नाही आहे, कारण त्यातच पूर्ण वेळ गेला असता, मग येऊन परत कधी बनवायचं असं झालं असतं. त्यामुळे तो प्लॅन मी स्किप केला. म्हटलं की ह्यावेळेला आपण परत विकत घेऊ, म्हटलं बाहेरून ऑर्डर करू आणि नंतर ना आपण हवं तर एक दिवस आपण श्रीषाला आपण स्वतः केक बनवून देऊ. सो त्यासाठी मग तो प्लॅन मी स्किप केला, कारण धावपळ होतं, एक दिवसाच वेळ होता आपल्याला, त्यामुळे एवढं काही आपल्याला पॉसिबल झालेलं नाही आहे. पण एवढं मात्र नक्की की नेक्स्ट टाईम तिला मी एकदा करून देईनच देईन आणि त्यावेळेला पण सुद्धा ब्लॉग मी नक्की करेन आणि तुमच्याशी शेअरसुद्धा करेन. फक्त कोणता बनवायचा आहे तिला विचारून करू, म्हणजे फक्त तिच्यासाठी सुद्धा होऊन जाईल. सो अशा पद्धतीने सगळं क्लिनिंग तर आम्ही केलेलं आहे आणि इकडं मस्त ताईंनी आपल्या पुरणपोळीचं बेतसुद्धा केलेलं आहे. मग म्हटलं की चला आता बाकीची म्हणजे भात, कटाची आमटी वगैरे ते करून घेतलेलं आहे. आणि मग म्हटलं की पुरणपोळी तुम्ही लाटून द्या, म्हटलं आम्ही भाजून घेतो, तोपर्यंत माझं क्लिनिंग प्रोसेससुद्धा सगळी झाली. आणि नंतर श्रीशालसुद्धा मी घेऊन आली. सो ती तिचं तिचं खेळते. मग म्हटलं की चला तोपर्यंत आपण पुरणपोळी त्या लाटून देतील आणि मग मी भाजून घेते. सो कारण ॲक्च्युली कसं आहे माहिती काय, पुरणपोळी हे एकाकडनं होण्यासारखं नाही आहे. ॲटलिस्ट कटाची आमटी म्हणा किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी ते करतील, पण पुरणपोळी करताना हे एकजण कोणी हेल्पला असेल ना तर पटकनसुद्धा होऊन जातं. आणि नंतर ना गरमागरम भजी काढायचं आहे. सो असा आमचा प्लॅन झालेला आहे. मस्त असं फुगलेली पुरणपोळी खरंच खूप भारी वाटतं आणि आपल्या घरातून सगळे मन तृप्त होऊन जेवण करून गेले ना, त्याचं एक समाधान खरंच खूप वेगळं असतं. सो खरंच खूप भारी म्हणजे वाटतंय आणि असं सारखे सारखे क्षण यावेत असं मलाही वाटतं. कारण ना की असं काही सगळं अजून गावाकडं असल्यामुळं ना की असं वेगळं असं काही नाही आहे, त्यामुळं मोस्टली सगळे सण गावाकडेच होतात, इथं काही होत नाही आहेत. म्हणून मग विचार केला की चला श्रीषाची एक अशी पार्टी असते बड्डेची की बाबा त्यांना आपण काहीतरी जेवायला बोलवतो किंवा असं होतं काहीतरी, असं प्रत्येक वेळेला ठरवत असते की बोलवू बोलवू किंवा तेही येतात, पण असं टायमिंग सगळ्यांचं मॅच होत नाही आहे. आणि आता बड्डे म्हटल्यावर कसं की ॲट अ टाईम आपले सगळे पाहुणे म्हणा, आपले मित्रमंडळी सगळे, सुदर्शनचे फ्रेंड्स म्हणा किंवा माझे, श्रीषाचे, असे सगळे एकत्र येतात ना, त्यामुळे तो क्षण एक भारीच खरंच वेगळाच होऊन जातो. त्यामुळे मग म्हटलं की चला ही संधी आपण सोडायची नाही आहे, काय आपलं धावपळ होईल म्हटलं एवढंच, बाकी काय होणार आहे म्हटलं होऊन आपणच थकू किंवा ह्या त्या गोष्टी होईल सगळं. सो श्रीषा अशी मस्त तयार झाली, आवरली. त्याला किचनमध्ये थोडासा पसारा झालेला होता म्हणून म्हटलं की चला जरा बाहेर हो म्हटलं, कारण तू ड्रेस घातलेस तर परत असं नको म्हणून. सो अशी आमची तयारी झालेली आहे आणि कशी वाटली आमची तयारी तर नक्कीच मला सांगा. आणि नेक्स्ट पार्ट मी तुम्हाला बड्डे सेलिब्रेशन घेऊन येईल, सो त्यासाठी तर तुम्हाला सबस्क्राईब करावंच लागेल.
कारण खूप छान पद्धतीनं आम्ही सगळं तयारी केलेलं आहे. बड्डेसुद्धा होणार आहे आणि तुम्ही कोणत्या पद्धतीनं करताय तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्याला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि सबस्क्राईबसुद्धा करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही तुमच्या मुलाच्या वाढदिवसाची काय खास करताय ना तर तेही मला नक्कीच सांगा. नेक्स्ट टाईम मी तसं बेतही करून. सो अशा पद्धतीने आमचं जेवण, खाणं पिणं सगळं तयार आहे. सो नेक्स्ट ब्लॉग धमाकेदार बघायला विसरू नका. तोपर्यंत bye bye, take care and lots of love from नाईकांची सोनाली.